देशी दारूच्या दुकानासाठी दिलेली NOC पुनर्विचार करून रद्द करण्यात यावी या मागणीकरिता वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं रिसोड नगरपालिकेला निवेदन देण्यात आलंय.
आज महाराष्ट्राची परिस्थिती जर आपण पाहिली, एक भयानक परिस्थितीमधून maharashtra सध्या होरपळत आहे. आज महिलावर जे अत्याचार आहे, हे अत्याचार दिवसादिवस वाढतच आहे आणि तसले त्या पद्धतीचे प्रकार आमच्या रिसोड तालुक्यामध्ये होऊ नये, रिसोड शहरामध्ये होऊ नये, यासाठी आमच्या पोस्ट ऑफिसच्या समोर एक देशी दारूचं दुकान सुरू होत आहे. आणि आम्ही 8 तारखेला शिवसाहेबाला निवेदन दिलं किंवा आपण जे NOC त्या जागेसाठी दिली आपण ते रद्द करण्यात यावं, कारण तिथं जर आपण पाहिलं तर समोर एक पोस्ट ऑफिस आहे, त्याला लागून भूमी अभिलेख ऑफिस आहे, त्याला लागून तहसील ऑफिस आहे, त्याच्या पाठीमागं बसस्टँड आहे, थोडा अलीकड शिवाजी शाळा आहे, त्याच्या अलीकड कोर्ट ऑफिस आहे आणि समोरच जे आहे तर तहसीलदार मॅडमचं एक निवासस्थान आहे. म्हणजे अशा मुख्य ठिकाणी आपण जे NOC दिली तर आपण कुठलाच विचार न करता आपण वैयक्तिक हित पाहून सार्वजनिक हित विसरलेलं आहे. आणि आम्ही नेहमी नेहमी शिवसाहेबाला आपण जे केलेली प्रक्रिया आहे त्यांचे आम्ही डॉक्युमेंट मागितले, पण शिवसाहेब आज 15 दिवस झाले, आज देतो, आज देतो, आज देतो, असे 15 दिवस त्यांनी आम्हाला इथं फिरवलेलं आहे. आणि कधी तर त्यांचं म्हणणं आहे पोलीस स्टेशननं दिली, यानं दिली, त्यानं दिली, आम्हीच नाही दिली. म्हणजे अशी उडवाउडवीचे उत्तरे शिवसाहेब का देता? आम्हाला त्यांच्यावर सुद्धा या अशा परिस्थितीनुसार आम्हाला त्यांच्यावर सुद्धा शंका होत आहे. आणि जर त्यांनी 27 तारखेला जर दिलेली NOCबद्दल जर पुनर्विचार करून जर रद्द नाही केली तर आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते आम्ही उपोषणाला आमरण उपोषण करणार, याच्यात कुठली शंका नाही.